जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणूक आता सध्या चालू आहेत. त्या निवडणुकांमध्ये सातगाव पठाराच्या लोकांमध्ये आज पाहायला गेलं तर अनेक वर्ष डॉक्टर ताराचंद कराळे हे या पेठ भागामध्ये काम करतात. ह्या भागामध्ये काम करत असताना अनेक त्यांनी लोकांना वैद्यकीय सुविधा पुरवल्या, लोकांच्या मदतीला आले, जनसंपर्कही चांगला होता. आज तसं पाहायला गेलं तर या ठिकाणी आरक्षणही आलं होतं, या पद्धतीचं आलं होतं. मग डॉक्टरांनी ही निवडणूक लढली पाहिजे होती अशी अनेक कार्यकर्त्यांची मागणी होती, म्हणणं होतं. त्यांनी ही निवडणूक न लढता माघार का घेतली मग?
त्यांनी माघार घेतलेली नाही. हा जो तुमच्यापर्यंत जो मेसेज पोचला आहे हा चुकीचा आहे. मुळात डॉक्टर ताराचंद काळे भारतीय जनता पक्षाची जिल्ह्याची सरचिटणीसची जबाबदारी त्यांच्या फार मोठी आहे. मी राज्य परिषद सदस्य असल्यामुळं आमच्या दोघांना जबाबदारी. आम्हाला एक महिना अगोदर सांगितलं होतं जिल्हाध्यक्षांनी, तुम्ही निवडणूक डोळ्यापुढे ठेवून प्रचार करायचा नाही, ही भारतीय जनता पार्टी आहे, वेळ प्रसंगी तुम्हाला प्रचारात राहावं लागेल. ह्या उद्देशानं आम्हाला अगोदर एक महिना अगोदर त्यांनी तशी सूचना केली होती. परंतु डॉक्टरला वाटत होतं मी 100% निवडून येईन. त्यांनी खूप प्रचार केला, प्रवास केला, थोडाफार खर्च त्यांनी केलेला आहे. आणि ऐन टायमाला पक्षाने सांगितलं तुम्ही उमेदवारी नाही घ्यायची, तुम्ही दुसरा उमेदवार कार्यकर्त्याला संधी द्या, पदाधिकाऱ्याला संधी नाही. मला सुद्धा सांगितलं तुम्ही निवडणूक डोळ्यापुढे ठेवून फिरायचं नाही, प्रवास करायचा नाही, प्रचार करायचा नाही. त्या उद्देशानं डॉक्टरला पार्टीनं थांबवलं. त्याच्याबदले आम्ही एक चांगला मोठ्या गावचा एक सर्वसामान्य माणूस, वारकरी संप्रदायाचा वारसा असलेला एक माळकरी बुवा म्हणून ज्यांची ओळख आहे, हे सातगाव पठार कसं हे वारकरी संप्रदायाचं तसं एक मोठं आपलं मैदान, आपण त्याला काय म्हणतो ते मोठं क्षेत्रफळ आहे. का या क्षेत्रामध्ये वारकरी संप्रदाय वेळेश्वरपासून वाकेश्वरापर्यंत हे 50% लोक हे वारकरी संप्रदायाचे पायक आहेत. म्हणून आम्ही एक मोठ्या गावचा एक चांगला वारकरी शोधून त्याला पक्षांनी उमेदवारी दिली.
मग आता डॉक्टरांका जबाबदारी काय आहे पण नक्की?
डॉक्टर आणि मी जे 13 उमेदवार जे आम्ही उभे केलेत यांना प्रचारात आणून प्रचार करून उमेदवार निवडून आणण्याची जबाबदारी आमच्या दोघांकडे आहे.
ठीक, हे सगळं झालं.